मागचा एक व्हिडिओ केला होता मी, तुम्ही जर नसेल बघितला तर नक्की बघा. कशी करू कविता, कशावर लिहू, सुचतच नाही आहे, असा त्याचा प्रसंग होता सगळा. आणि त्याचं मेन थीम अशी होती, एका एकदम जबरदस्त प्रसंगाला धरून आपण ती कविता कंपोज केली आणि मी तुम्हाला त्या जर्नी थ्रू घेऊन गेलो होतो. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका जबरदस्त अशा Story of a Poemच्या या नव्या एपिसोडमध्ये. माझ्याकडे कोणतीच कविता आज रेडी नाही आहे, पण मला टॉपिक सुचला आहे. आम्ही रिसेंटली कार घेतली नवीन महिंद्राची, तर मला असं जाणवलं की आपल्या कारवर कविता करू शकतो आपण. या जर्नीवर चला तुम्ही माझ्यासोबत, मी तुम्हाला दाखवतो आता की कशा प्रकारे की एकदम जबरदस्त कविता आपण आता कंपोज करू. ती एक बिल्डिंग बांधू आपण या टॉपिकच्या भोवती, ते गुंफलं जाईल सगळं. तुम्हाला या ओव्हरऑल जर्नीमध्ये खूप मजा येणार आहे, कारण मला स्वतःला मजा येणार आहे. तर पहिला पॅरेग्राफ लिहिण्यासाठी म्हणजे सुरुवात कुठून करायची, तर मी एक असा विचार करतोय की गाडी ती का घेतली आहे मी, म्हणजे what was the motivation. ही गाडी कशी असली पाहिजे, तर तगडी, मोठी, छान, मस्त SUV, actual real SUV. आता तुम्ही हा बेस प्रीटेक्स्ट कॉन्टेक्स्ट लक्षात असू द्या. हा आहे माझ्यासाठी पहिल्या काही लाईन्स लिहिण्यासाठीचा बेस. गाडी घेतली आहे तर त्याच्यात काहीतरी युनिक फीचर असेल ज्याच्यापासून मी आता सुरुवात करेल किंवा ते माझ्या कवितेमध्ये इन्क्लुडेड असेल. उदाहरणार्थ ही एक SUV आहे, दमदार आहे, इंजिन हिचं मोठं आहे वगैरे वगैरे. आता हे शब्द मी जस्ट मांडतोय इथे आपल्यासमोर. आता एखादा पॅराग्राफ लिहिण्याचा प्रयत्न करतो. थोडा ब्रेक घेऊया आपण, गाडीत बसूया, बघू आपल्याला काही पुढचं सुचतं का. गाडीभोवती ही कविता होणार आहे. तर गाडीचे काही काही फीचर्स आहेत, जसं की आपल्या गाडीमध्ये सगळ्यात मेन म्हणजे मोकळी चोकळी जागा. आता जागा मोकळी असणे हा एक खूप मोठा फायदा आहे, कारण की याच्यामध्ये लोक बरेचसे बसू शकतात. आता हा एक आपला पुढचा पॅराग्राफ होऊ शकतो. आणि सगळ्यात मेन गोष्ट माझ्या गाडीची म्हणजे 2.2 लिटरचा डिझेल टर्बो इंजिन, एकदम खतरनाक. सो दमदार इंजिन. हे काही शब्द आता माझ्याकडे आहेत, याच्यावर आता आपल्याला पॅराग्राफ लिहायचा आहे. बरं, या गाडीला आहे बॉडी रोल. ही अशी थोडीशी हत्तीसारखी डोलत डोलत चालते. ही जाते डोलत डोलत, पण ही नुसती डोलत डोलत नाही जात. ही डिझेल गाडी आहे आणि हिचा ॲव्हरेज 2.2 लिटर टर्बो असल्यामुळे थोडा कमी पण आहे, तर खिशाला ते जरा भारी पडतं. दोन ओळी अशा सुचल्या आहेत, ही जाते डोलत डोलत माझा खिसा खोलत खोलत. ते एवढं तरी आता सुचलेलं आहे, याच्या पुढचं बघू कसं कसं सुचतं आणि काय काय शब्द जमवता येतील आणि कसे मग त्याचे वाक्य लिहिता येतील. गाडी तर एक नंबर आहे आपली.
आम्ही इतक्या लॉंग टूर्स केल्या, गाडी चालवायला इतकी मजा येते, खतरनाक. एक एकदम भारी कडवं जमलंय. ही आहे माझी गाडी, घट्ट आमची जोडी, मोठी सुंदर डौलदार. मी म्हटलो होतो ना बॉडी रोल आहे जरा म्हणून. जागा मोकळी, इंजिन दमदार, 2.2 litre turbo diesel. ही जाते डोलत डोलत, माझा खिसा खोलत खोलत, वाटेवर माना वळत वळत, मी गालात हसत हसत, ऐटीत गाडी हाकत हाकत, सहज वळणे मोडी, ही आहे माझी गाडी, घट्ट आमची जोडी. एक पॅरेग्राफ तरी भारी जमला आहे. पुढच्या पॅरेग्राफचा थोडं डोक्यात असा विचार आहे, या जागेचा बेस म्हणून विचार करायचा. 7 सीटर आहे तर लोक येतील, सामानही बसेल, थोडंफार सामानाला जागा नाही आहे पण थोडं थोडं तरी बसू शकतं. म्हणजे काय तर तुमचे खाण्याचे डबे वगैरे तर नक्कीच याच्यामध्ये अकोमोडेट होऊ शकतात. तर ओव्हरऑल ती थीम आहे. तर आता फायनली एकदम जबरदस्त कविता आपली बनून रेडी आहे. एक नंबर भारी जमली, म्हणजे मला तरी आवडली, तुम्हालाही आवडेलच. तर आता ही आहे माझी गाडी, घट्ट आमची जोडी, मोठी सुंदर डौलदार, जागा मोकळी इंजिन दमदार. ही आहे माझी गाडी, घट्ट आमची जोडी, मोठी सुंदर डौलदार, जागा मोकळी इंजिन दमदार. ही जाते डोलत डोलत, माझा खिसा खोलत खोलत, वाटेवर माना वळत वळत, मी गालात हसत हसत, ऐटीत गाडी हाकत हाकत, सहज वळणे मोडी, ही आहे माझी गाडी, घट्ट आमची जोडी. याला बोलवा त्याला बोलवा, सोबत जाऊ सहलीला, सामानाच्या पिशव्या खाण्याचे डब्बे भरून टाकूया खोलीला, डिझेलचा काटा पाही पाही, खड्ड्यांची चिंता नाही नाही, स्वतःच मार्ग काढी, ही आहे माझी गाडी, घट्ट आमची जोडी. हा जो पॅराग्राफ आहे ना शेवटचा, जस्ट इमॅजिन केलं की मी किती वेळ गाडी शिवाय राहू शकतो. म्हणजे 2 दिवस गेले नाहीत की मी गाडी सोडून राहिलोय. एक रात्रीचाच गॅप पडतो जास्तीत जास्त, दुसऱ्या दिवशी कोणत्या ना कोणत्या कारणाने मी गाडीत बसतोच. तर आता शेवटचा पॅराग्राफ फार महत्त्वाचा आहे. झाली मजा आलो घरी, पाहुणे गेले त्यांच्या घरी, स्वच्छ करूया माझी परी, रात्रभर एकटीच राही राही, खिडकीतून मी पाही पाही, झोप मला नाही नाही, कशी बशी रात्र काढी, ही आहे माझी गाडी, घट्ट आमची जोडी. डन डन. काय राहिला तर नाही ना एखादा पॅराग्राफ? क्या बात आहे. ही आहे माझी गाडी स्कॉर्पिओ एन, घट्ट आमची जोडी. वाह, मस्त झाली कविता. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही कविता नक्कीच कमेंटमध्ये तुमचे विचार मला कळवा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. स्टे ट्यून्ड अशा जबरदस्त Story of a Poemच्या एपिसोडसाठी. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Till then, have a great life.